अब्दुल मुजफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर म्हणजेच मुघल साम्राज्याचा अतिमहत्वाकांक्षी आणि क्रूरकर्मी असा सहावा बादशहा औरंगजेब आलमगीर. औरंगजेब या एका नावावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा गदारोळ सुरू आहे. या बादशहाने स्वराज्याचे दुसरे छत्रपती असलेल्या संभाजी महाराजांचा धोक्याने कैद करून अत्यंत हालाहाल करून त्यांना मारलं. त्यामुळे मराठी माणसाला त्याची चीड येणं हे स्वाभाविकच. आता नुकताच छावा सिनेमा रिलीज झाला. त्यात छत्रपती संभाजी महाराजांचा दाखवलेला शेवट, औरंगजेबाने त्यांचा केलेला अमानुष छळ अवघ्या मराठी माणसाचं मन हेलावून टाकणार आहे. त्यात भर म्हणून समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत केलेलं वक्तव्य यामुळे वातावरण आणखीनच चिघळलं. त्या काळचा सर्वात शक्तिशाली बादशहा असलेला औरंगजेब हा दिल्ली सोडून दख्खनेत का आला? मराठ्यांना हरवता हरवता स्वतः इथल्या मातीत गाडला गेला. औरंगजेबाने आपला शेवटचा श्वास हा अहमदनगरमध्ये घेतला, मात्र त्याची कबर ही खुलताबाद येथे आहे. यामागचं नेमकं कारण काय हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. औरंगजेबाची कबर ही खुलताबादमध्ये कशी हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायेश्वराच्या मंदिरात इथल्या भूमीला परकीय आक्रमणकारांपासून मुक्त करण्याची शपथ घेतली. महाराजांनी इथल्या रयतेला स्वतःचं राज्य, स्वराज्याचं स्वप्न दाखवून ते सत्यात उतरवलं. महाराजांनी स्वराज्य वाढवताना आदिलशाही, निजामशाही, मुघल यांना नाकीनऊ आणून सोडलं. महाराजांचं निधन झाल्यानंतर आता दक्षिणेत आपल्याला सहज आपलं राज्य वाढवता येईल असा औरंगजेब बादशहाचा समज झाला. मात्र त्याचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. शिवरायांच्या मृत्यूनंतर युवराज संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. त्यांनीही आपण छावा असल्याचं दाखवून देत स्वराज्याच्या सीमा वाढवायचा सपाटा लावला. बुरहानपूरवर हल्ला करत बादशहाच्या तिजोरीतच हात घातला. याच काळामध्ये औरंगजेबाचा मुलगा दुसरा अकबर याने बादशहा विरोधातच बंड पुकारलं आणि तो महाराष्ट्रात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला अभय दिलं. औरंगजेबाला हे काही रुचलं नाही. त्यामुळे 1681 मध्ये प्रचंड मोठं सैन्य, 3 मुलं, पूर्ण जनानखानासहित आलमगीर स्वतः स्वराज्य काबीज करायला दख्खनेत आला. दख्खनेत आल्यानंतर औरंगजेबाने स्वराज्यातील प्रजेवर अन्याय करायला सुरुवात केली. तसंच मराठ्यांच्या प्रदेशावर आपली सत्ता निर्माण करायचा प्रयत्न केला. मात्र छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला झुलवतं ठेवलं. अखेर दगाफटका करून औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना मारलं. यानंतर औरंगजेबाला वाटलं की आपण आता सहजपणे स्वराज्यावर ताबा मिळवू. मात्र शंभूराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज, महाराणी ताराबाई आणि मराठा सरदारांनी निकराचा लढा देत औरंगजेबाचं हे स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही. औरंगजेब मराठ्यांचा प्रदेश जिंकत जायचा. प्रदेश जिंकल्यावर तो पुढे गेला की मराठे आपला प्रदेश पुन्हा सहज मिळवायचे. पुढे पाठ आणि मागे सपाट अशी बादशहाची परिस्थिती होत गेली. औरंगजेब जसजसा म्हातारा होऊ लागला तसतसं त्याचं वैयक्तिक आयुष्य हे अधिकाधिक अंधकारमय होऊ लागलं. तो दख्खनमध्ये असताना तिकडे उत्तरेत राजपूत बंड करू लागले. आग्रा परिसरात जाट लोक वर काढू लागले. तर शिखांनी देखील मुघल साम्राज्याला आव्हान द्यायला सुरुवात केली. यावेळी मराठे देखील मुघल सैन्यावर गनिमी काव्याने छापे मारत होते. यामुळे औरंगजेब हा पुरता जेरीस आला. असं म्हणतात की औरंगजेबाच्या राजवटीत मुघल साम्राज्याचा प्रचंड विस्तार झाला. मात्र मुघल साम्राज्य स्वतःच्या ओझ्याखाली इतकं दबलं गेलं की त्याचा कारभार करणं हे मुघलांना कठीण होत गेलं. मुघल साम्राज्याचा वारसदार कोण यावरून औरंगजेब हा शेवटच्या काळामध्ये खूप चिंतेत असल्याचं म्हटलं जातं. त्याच्या जिवंत असलेल्या तिन्ही मुलांपैकी मुघल साम्राज्याचा बादशाह व्हायला त्याला एकही जण पात्र वाटत नव्हता असंही म्हणतात. 1705 मध्ये औरंगजेबाने मराठ्यांचा किल्ला जिंकल्यानंतर सैन्याला आराम मिळावा म्हणून कृष्णा नदीच्या काठावर मुक्काम ठोकला आणि याच ठिकाणी तो आजारी पडला. त्याच साली त्याने दिल्लीला परतण्याचा निर्णय घेतला आणि त्या दिशेने कूच केली. या मार्गात त्याने अहमदनगर म्हणजेच आजच्या अहिल्यानगर इथे मुक्काम ठोकला. मात्र हा मुक्काम त्याचा शेवटचा मुक्काम ठरला. शेवटचा प्रभावी मुघल असणाऱ्या औरंगजेब आलमगीर बादशहाचं 3 मार्च 1707 साली अहमदनगरमध्येच निधन झालं. आता औरंगजेबाचा मृत्यू हा अहमदनगरमध्ये झाला तर त्याची कबर ही छत्रपती संभाजीनगर जवळच्या खुलताबाद येथे कशी, असा प्रश्न पडणं स्वाभाविकच आहे. इतिहासकारांच्या मते औरंगजेबाने मृत्यूपूर्वी त्यांचं इच्छापत्र लिहिलं होतं. त्यात त्याने आपली कबर ही आपले गुरु हजरत झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारी असावी असं लिहून ठेवलं होतं. औरंगजेब हा हजरत झैनुद्दीन सिराजी यांना आपला गुरु मानत होता. त्यामुळे 1707 साली अहमदनगरमध्ये त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला खुलताबादला आणण्यात आलं. औरंगजेबाने त्याच्या इच्छापत्रामध्ये फक्त एवढंच लिहून ठेवलेलं नाही तर त्याची कबर कशी असावी त्याविषयी त्याने सविस्तर लिहून ठेवलेलं आहे. माझी कबर मी स्वतः कमवलेल्या पैशानी जितकं होईल तेवढ्यात बांधायची, त्यावर एक सब्जाचं रोपटं लावायचं, त्याच्यावर छत वगैरे नसावं अशी औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेब हा कुराण शरीफ लिहायचा, टोप्या विणायचा. त्यामुळे त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझम शहानं औरंगजेबाच्या या कमाईच्या पैशातून त्याच्या इच्छेप्रमाणे खुलताबाद येथे अत्यंत साध्या पद्धतीनं त्याची कबर बांधली. त्या काळी ही कबर बनवायला 14 रुपये 12 आणे एवढा खर्च आल्याचं इतिहास अभ्यासक सांगतात. औरंगजेबाच्या कबरीजवळ एक शिळा ठेवण्यात आलेली आहे. त्यात त्याच्या जन्म आणि मृत्यूची माहिती देण्यात आलेली आहे. तसंच त्याचं संपूर्ण नाव सुद्धा या शिळेवर कोरण्यात आलेलं आहे. खुलताबादमध्ये असलेल्या या कबरीमुळेही अनेक वाद वेळोवेळी उद्भवत असतात. अनेक हिंदुत्ववादी नेते खुलताबादमधून औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी करतात, तर काही लोक मराठ्यांशी लढता लढता दिल्लीचा बादशहा इथल्या मातीत गाडला गेला. औरंगजेबाची खुलताबादेतील कबर ही मराठ्यांच्या शौर्याची निशाणी आहे म्हणून ती तिथे असायला हवी असं म्हणतात. मागे MIMचे नेते आमदार अकबरुद्दीन ओवेसी औरंगाबाद दौऱ्यावर असताना खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीला भेट देताना त्यांनी प्रार्थना केली होती. त्यावर मोठा वाद निर्माण झाला. तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील औरंगजेब प्रकरणावरून वाद सुरू असताना खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीवर जात फुलं वाहिली होती. यावरूनच प्रकाश आंबेडकरांवर सर्वच स्तरातून मोठी टीका होऊ लागली. यावर आंबेडकर यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. औरंगजेब हा आपल्या क्रूरतेमुळे नेहमी वादग्रस्त बादशहा राहिलेला आहे. औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून अनेकदा वाद सुद्धा झालेले आहेत. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या वनइंडिया मराठी या चॅनलला आता सबस्क्राईब करा.